मॅडम, हाय करा. ए, हाय करा, हाय.
गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, आपल्या kokani Akshay chavan या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि आपले कॉलेजची ट्रिप जात आहे, तर बोललो ह्याच्यावरतीच आता एक Vlog पण करूया. तर ट्रिप आपली महाबळेश्वर आणि प्रतापगडावरती जात आहे. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, महाबळेश्वर म्हटल्यानंतरला थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं. तर चला आता आपण पण सुद्धा बसच्या इथे आले आहोत. बघू शकता लोक पण हळूहळू पोरं जमत आहेत, पालक सोडायला येत आहेत त्यांना पण. तर सगळेजण आल्यानंतर ट्रिप आपली गाडी सुरू झाल्यानंतर आपण परत व्हिडिओ चालू करू. पोरं आपली फ्रेंड्स लोक आल्यावर दाखवू तुम्हा सर्वांना. तर आता भेटूया आता डायरेक्ट पुढे आपण. बाय.
मंगलमूर्ती.
मॅडम बोला मॅडम.
मॅडम होऊन जाऊन दे, मॅडम होऊन जाऊन दे. मॅडम होऊन जाऊन दे मॅडम.
जोरात बोला मॅडम.
अरे ऐकून नाही.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
मोये मोये.
चल बंद कर आता काही नाही.
आला नाही, थोडा दूर आलो. विकी विकी.
ए विकी.
विकी.
रमी सर्कल पे ऑनलाइन रमी खेलना सेफ तो है ना? बाबा, मुझसे क्यों पूछ रहे
घ्या दाचा, घ्या दाचा.
अंकल जी, रमी सर्कल पर है world class digital security, secure payment options, मतलब आपका डेटा और ट्रांजैक्शंस है इस सेफ से भी सेफ. खेलो बेफिक्र, जीतो रमी सर्कल पर. इस गेम में
आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन आपल्या प्रवासाला पुढे सुरुवात करत आहोत. तर आम्ही पण एन्जॉय करू, तुम्ही पण एन्जॉय करा. आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाईज, तर आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडाच्या पायथ्याशी. तर आपली पण पब्लिक उतरत आहे बसमधून हळूहळू. तर बघूया आपण तोपर्यंत आजूबाजूचा परिसर वगैरे पण सगळं दाखवतो तुम्हाला. आणि तुम्ही आता वरती बघू शकतात आपल्या गडाचा ध्वज कसा मस्त एकदम फडकत आहे. आणि आजूबाजूचा हॉटेल बघा, हॉटेल बघू शकता, आपला आजूबाजूचा परिसर बघू शकता. मंद मस्त असं एकदम वातावरण सुद्धा आहे. चला तर मग जाऊया आपण आता वरती, भेटूया गडाच्या इथे. फ्रेंड्स लोक पण आपले खुश आहेत एकदम, महाराजांच्या गडाला भेट देण्यासाठी आपण गेलो आहोत त्याकरिता.
तर गाईज, आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडाच्या आतमध्ये प्रवेश करण्याच्या इथे. तर पोरंसुद्धा फोटोग्राफी म्हणजे फोटोशूट करत आहेत. तर चला आपण आतमध्ये जाऊया. आणि आज तर गाईज, तुम्ही बघू शकतात महाराजांच्या काळातील आपल्या तोफी पहिल्या द्वाराच्या ठिकाणीच ठेवलेली आहे. आणि आता आपण पुढे गेल्यानंतर सुद्धा अशाच प्रकारचे काही महाराजांच्या काळातील साहित्य पाहणार आहोत. आणि किल्ल्याचं काम देखील सुरू आहे असं दिसत आहे.
सरकारला जाग आली.
तर गाईज, इथनं व्ह्यू सुद्धा खूप सुंदर असं दिसत आहे. आणि आपले शिक्षक लोकसुद्धा आणि फ्रेंड्स लोकसुद्धा येत आहेत अजून वरती हळूहळू. तर खूप सुंदर असा व्ह्यू दिसत आहे आणि वारा सुद्धा इतका मस्त आहे ना, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. आणि आतमधनं सुद्धा असाच व्ह्यू खूप सुंदर असणार आहे, मी तुम्हाला दाखवेन पुढे सुद्धा. तर इथे आपल्याला ज्यूसची सुद्धा दुकाने दिसत आहेत व अजून खूप सारी दुकाने आहेत. पण इथे या दुकानांमध्ये आतमध्ये चंद्रकोर, शिवकोर असेच खूप काही आहे. आणि मी सुद्धा प्रतापगडावरती फर्स्ट टाइम येत आहे. तर बघूया आपण आतमध्ये आणि इथे आहे की गडावर काय बघायला भेटलं आणि काय शिकवलं या माहिती सुद्धा पुस्तक आहे. आणि हे बघू शकता आपण महाराजांच्या काळातील तोफा देखील आहे तिथे. इथे 6 तोफा आहेत. तर बघूया आपण अजून आतमध्ये खूप काही आहे का. तर बघू शकता. आणि हे की मंदिर सुद्धा आहे आतमध्ये, खूप मस्त असं मंदिर आहे. चला घेऊया आपण सुद्धा दर्शन आतमध्ये जाऊन.
तर गाईज, तिथे आम्हाला व्हिडिओ करण्यासाठी परवानगी नव्हती, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ करता आला नाही. तर आपण जाऊया पुढे. आणि इथे महाराजांच्या काळातील पुराणातील वस्तूसुद्धा आहेत, तुम्हाला दाखवतोच पुढे मी, बघू शकता. तर तुम्हाला जवळून सुद्धा दाखवेन. तर इथे बॅनर असा लागलेला आहे, शिवकालीन खेडेगाव. तर बघूया पुढे अजून आपण, तिथे नकाशासुद्धा आहे. तर चला आता बघूया आपण नकाशा प्रतापगडाचे युद्ध. तर बघू शकता आपण कशा प्रकारे प्रतापगडाचे युद्धाचा नकाशा आहे इथे. आणि इथे आतमध्ये सुद्धा काही वस्तू हाताने बनवलेल्या विकायच्या होत्या, तर तिथे सुद्धा व्हिडिओ काढाय आपल्याला परवानगी नव्हती, तर व्हिडिओ काढलेला नाही. आणि हे सुद्धा तुम्ही बघू शकता पुराण्या काळातील भांडी, तोफ, अजून भरपूर खूप काय काय आहे तिथे. तर ते सुद्धा खूप मस्त आहे असे आहे. आणि इथनं आजूबाजूचे व्ह्यू सुद्धा बघू शकता तुम्ही. चला आपण जाऊया आता पुढे. आता इथे वरती महाराजांचं खूप मोठे असे स्मारक आहे, खूप मस्त असं स्मारक आहे तिथे. तर बघूया आपण. आजूबाजूला दुकाने सुद्धा आहेत जाताना. इथे घरात वरती म्हणजे घरावरती चित्रे सुद्धा खूप मस्त असे रेखाटलेले आहेत, बघू शकता तुम्ही, खूप मस्त असे आहेत. हत्तीचे सुद्धा चित्रे आहेत, नाचताना दाखवले. आजूबाजूला हॉटेल सुद्धा खूप सुंदर आहेत, खूप सुंदर. तर तुम्ही सुद्धा एकदा जाऊन खूप एन्जॉय करा आणि आपल्या प्रतापगडाला भेट द्या. तर चला इथनं जाऊया आता आतमध्ये आपण. इथे सूचना फलक सुद्धा लावलेला आहे, वाचू शकता तुम्ही. गडाचे पवित्र दाखवा. तर आता आपण आलेलो आहोत इथे वरती. तर बघू शकता तुम्ही किती स्वच्छ अशी सुंदर महाराजांची मूर्ती सुद्धा आहे. तर आजूबाजूचा सुद्धा व्ह्यू बघूया आपण, किती मस्त असं आहे. आणि आपले फ्रेंड्स लोक सुद्धा फोटो वगैरे काढत आहेत, एन्जॉय करत आहेत. तर इथे सुद्धा मंदिर आहे, पण लॉक लावल्यामुळे आपल्याला बघता नाही आले. बाहेरून तुम्हाला सुद्धा व्ह्यू दाखवतो मी, खूप सुंदर असा व्ह्यू होता. चला जाऊया आपण आतमध्ये महाराजांच्या इथे.
तर इथे फोटो काढू शकता, असं काही नाही. तर आपले फ्रेंड्स लोक, शिक्षक लोकसुद्धा फोटो काढत आहेत. बाहेरच्या साईडने ग्रुपचा फोटो. महाराजांच्या इथे पायासुद्धा पडत आहेत. खूप मस्त अशी मूर्ती आहे वरती. फ्रेंड्स, आपला फोटो वगैरे काढून झालेला आहे आणि आता आपण जाणार आहोत आजूबाजूचा तिथलं व्ह्यू पाहण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, सुंदर असे झाडे वगैरे आहेत, मस्त फुलं आहेत, कुंड्यांमध्ये झाडे लावलेले आहेत, आजूबाजूला मस्त वारा असा सुटलेला आहे. तर मला हेल्प केलेली आहे रोशन भावेने सुद्धा व्हिडिओ शूटिंगसाठी, तर thanks भावा. तर आता बघूया, वरनं सुद्धा व्ह्यू खूप सुंदर आहे.
कुठे आहे?
तर पायटंड्या सुद्धा खूप उंच अशा मोठ्या आहेत.
काय रे? हायच्या गावात.
तर बघू शकता तुम्ही किती खूप सुंदर असा व्ह्यू आहे. वरनं खाली पाहिल्यावरती भीती सुद्धा वाटत आहे. काही दगड्या अशा पडलेल्या आहेत खाली, तर तिथे उभं राहण्यात पण भीती वाटत होती. पण तर जाऊया चला आता आपण खाली. आपण स्टार्टिंगलाच वरती आले डायरेक्ट वरती प्रतापगडावरती, तर खालचं सुद्धा आपण जाताना घेणार होतो आणि आता खालती सुद्धा आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवेन तुम्हाला. बघू शकता आता आपण इथे समोर जाणार आहोत. खूप सुंदर असे एन्जॉय केलेला आम्ही तिथं सुद्धा, मस्त वारा असा सुटलेला आहे. तर चला जाऊया आपण. तिथले झाल्यानंतरला आपण आपली ट्रिप सरळ जाणार आहे महाबळेश्वरला. तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. तर आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच आपल्या भावाला सपोर्ट करा. तर चला जाऊया आपण आता पुढे. आणि बघू शकता तुम्ही इथे महाराजांच्या काळातील, म्हणजे हे आत्ताचं आहे पण त्यांनी प्रयत्न करून तुम्हाला दाखवलेलं आहे तसं. तर आपण इथे वरती आलेलो आहोत आता खालती. तर इथने वरती जाताना फ्रेंड्स लोक बोलले इथून नाही तर खालून जाऊया आपण, मस्त व्हिडिओसुद्धा होईल. तर आपण निघालो आहोत इथून. बघू शकता किती उंच अशा पायटंड्या आहेत इथे.
चल अरे चल तू
चला जाऊया पुढे बघू. मी सुद्धा पहिल्यांदा आलेलो आहे प्रतापगडावरती, खूप एन्जॉय केलं मी सुद्धा, तर तुम्ही सुद्धा या. आपले व्हिडिओ बघून तुम्ही बघितलंच असेल, खूप सुंदर असं प्रतापगड आहे. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा व्हिडिओ आवडली की नाही ते.
आलेलो आहोत आता आपण वरती आणि आपला ध्वज सुद्धा किती सुंदर खूप मस्त असा फडकत आहे बघू शकता. आणि आजूबाजूचा व्ह्यू सुद्धा तुम्ही इथून बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आणि हे पर्यटक सुद्धा लांब लांबून आपल्या प्रतापगडाला भेट देण्याकरिता आलेले आहेत. ते सुद्धा खूप फोटोज एन्जॉय करत आहेत. खूप सुंदर अशी व्हिडिओ झालेली आहे. तर खाली सुद्धा पार्किंगसाठी जागा दिलेली आहे, तरी पण रोडला मध्ये मध्ये गाड्या लावलेल्याच आहेत. असं आहे. तर चला जाऊया आता आपण बसच्या ठिकाणी आणि आता आपण जाणार आहोत महाबळेश्वरला. तर काही स्किप करू नका. तर पुढे आपल्याला एका आजोबांनी खूप सुंदर असं भाषण दिलेलं आहे, तर तुम्ही ते नक्की ऐका आणि आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला गाईज, ऐकूया आता भाषण.
होत्या 64 मुलं होती, 43, छोट कुटुंब, सुखी कुटुंब. बिचारा खूप लकी होता. अफजल खानला 64 बायका होत्या म्हणून तो लकी नव्हता. तो लकी होता 43 मुलं सांभाळायचा. आज आमच्यातला मुलगा किंवा मुलगी ट्रिपला निघाली तर बिचारे आमच्या आई बाबांना, शिक्षकांना एवढा त्रास देतात. मग 43 पोरं ट्रिपला गेला, केवढा त्रास दिला असेल. कुठल्या बसने गेला विचारू नका. ज्यावेळेला खान निघाला, उद्गार काढले, शिवा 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 पहाड.